मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर मन मोकळं करून बोलणार आहोत, जो विषय आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी येतोच, आणि तो म्हणजे जळणारे मित्र. अशा लोकांना द्यायची उत्तरं कशी असावीत हे शिकणं, कारण आयुष्यात यश मिळालं की आनंदाबरोबर एक गोष्ट हमखास येते आणि ती म्हणजे जळजळ जळणारी माणसं. तुमच्या जवळची असलेली माणसं, तुमच्यासोबत बसून हसणारी माणसं, पण तुमच्या प्रगतीवर मनातल्या मनात पेटलेली माणसं. ही जळजळ कधी शब्दात दिसते, कधी टोमण्यात दिसते, कधी खोट्या कौतुकात दिसते, कधी थेट अपमानात दिसते. आणि अशा वेळी जर आपण योग्य उत्तर दिलं नाही तर आपलं मन दुखावलं जातं, आपला आत्मसन्मान कमी होतो आणि आपण नकळत स्वतःलाच कमी लेखायला लागतो. म्हणून आज ही संपूर्ण माहिती शेवटपर्यंत ऐका, कारण इथे फक्त उत्तर नाहीत तर आयुष्य जगायची एक शहाणी पद्धत आहे. नंबर 1, सर्वात आधी हे समजून घ्या की जळणारा माणूस हा कधीच तुमच्यापेक्षा मोठा नसतो. तो नेहमी तुमच्यापेक्षा आतून कमजोर असतो. त्याच्याकडे जे नाही ते तुमच्याकडे आहे म्हणून त्याची जळजळ होते. तुम्ही पुढे जात आहात आणि तो तिथेच अडकला आहे, म्हणून त्याच्या मनात असूया तयार होते आणि ही असूया शब्दात, टोमण्यात, खोट्या सल्ल्यातून बाहेर पडते. त्यामुळे अशा माणसाला कधीच चिडून उत्तर देऊ नका, कारण तुमचा राग म्हणजे त्याचं समाधान असतं. तुम्ही जितके शांत राहतात तितका तो जास्त पेटतो. नंबर 2, जेव्हा जळणारा माणूस तुमच्यावर टोमणा मारतो तेव्हा चेहऱ्यावर शांत हास्य ठेवा आणि इतकंच म्हणा, तुझं मत ऐकून बरं वाटलं. कारण शांतपणा हे असं शस्त्र आहे जे समोरच्याला पूर्णपणे गप्प करतं आणि त्याच्या मनात अस्वस्थता निर्माण करतं. नंबर 3, जळणारा माणूस नेहमी तुमच्या यशाला नशिबाचं लेबल लावतो. अरे याच नशीब चांगलं आहे म्हणून झालं असं म्हणतो. अशा वेळी इतकंच म्हणा, कष्टाला साथ मिळाली म्हणून नशीब साथ देतं आणि लगेच विषय बदला, कारण या उत्तरात गर्व नसतो पण आत्मविश्वास स्पष्ट दिसतो. नंबर 4, काही मित्र मुद्दाम तुमच्या चुका शोधतात.
काढतात, शोधून काढतात आणि त्या मोठ्या करून सांगतात. अशा वेळी लाजू नका, घाबरू नका, सरळ सांगा, चुका केल्याशिवाय माणूस शिकत नाही आणि शिकल्याशिवाय पुढे जात नाही. हे उत्तर ऐकून समोरच्याला कळवून जातं की तुम्ही कमजोर नाही. नंबर 5, जळणारा मित्र तुमच्या समोर गोड बोलतो आणि पाठीमागे तुमच्या विरुद्ध बोलतो. अशा वेळी वाद घालू नका, फक्त ठामपणे सांगा, माझ्या समोर बोला, माझ्या मागे नाही. कारण सरळपणा हा अशा लोकांना सर्वात जास्त जाळतो. नंबर 6, काही लोक म्हणतात, एवढं काय मोठं केलं तू, मी असं केलं असतं. अशा वेळी शांतपणे म्हणा, मग तूही करून दाखव. कारण बोलणं सोपं असतं, पण करून दाखवणं अवघड असतं. आणि हे वाक्य तुमच्या मनात खोलवर बसतं. नंबर 7, जळणारा माणूस तुमच्या आनंदावर पाणी टाकतो, तुमच्या हसण्यावर टोमणा मारतो. अशा वेळी हसणं थांबू नका, उलट अजून आनंदी राहा, कारण तुमचा आनंदच त्याच्यासाठी सर्वात मोठी शिक्षा असते. नंबर 8, काही मित्र तुमचं अपयश येण्याची वाट पाहतात आणि एक चूक झाली की लगेच म्हणतात, आम्ही आधीच सांगितलं होतं. अशा वेळी शांतपणे म्हणा, पडणं माझ्या हातात नाही, पण उठणं माझ्या हातात आहे आणि मी उठणारच. कारण जिद्द ही जळणाऱ्यांना सर्वात जास्त त्रास देणारी गोष्ट आहे. नंबर 9, जळणारा मित्र कधीही मनापासून कौतुक करत नाही. तो अर्धवट कौतुक करतो, त्यात टोमणा मिसळतो. अशा वेळी त्याचं अर्धवट कौतुकही पूर्ण समजून धन्यवाद म्हणा, कारण धन्यवाद म्हणणं त्याच्या अपेक्षेपेक्षा वेगळं असतं आणि तो आतून गोंधळतो. नंबर 10, काही लोक तुमची तुलना इतरांशी करून तुम्हाला कमी दाखवतात. अशा वेळी म्हणा, प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि मी माझ्या वाटेवर समाधानी आहे. कारण तुलना न करणारा माणूसच खऱ्या अर्थाने मोठा असतो. नंबर 11, शेवटी हे कायम लक्षात ठेवा की जळणाऱ्या मित्रांना दिलेलं सर्वात मोठं उत्तर म्हणजे तुमची प्रगती, तुमची शांतता, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचा स्वाभिमान. शब्दांनी नाही तर कृतीने उत्तर द्या, कारण शब्द विसरले जातात पण यश कायम लक्षात राहतं. आणि जळणारी माणसं नेहमी अंधारात बसलेली असतात, तर उजेडात उभा असलेला माणूस त्यांना खटकतच राहतो. म्हणून उजेडात उभं राहणं कधीच सोडू नका. आणि हेच आहे जळणाऱ्या मित्रांना द्यायचं खरं उत्तर. नंबर 12 मित्रांनो, जळणारा मित्र नेहमी तुमच्या बोलण्यातून शब्द पकडतो आणि त्याचा वेगळाच अर्थ काढतो. अशा वेळी स्वतःला स्पष्ट ठेवा, पण स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्याला समजायचं आहे त्याला थोडक्यातही समजतं आणि ज्याला जळायचंच आहे तो स्पष्ट बोलला तरी चुकीचाच अर्थ काढतो. नंबर 13, काही jalanare lok तुमच्या यशात सहभागी असल्याचं दाखवतात, पण अडचणीच्या काळात गायब असतात. अशा वेळी लक्षात ठेवा, साथ देणारी आणि श्रेय घेणारे वेगळे असतात आणि आयुष्यात कोण आपलं आहे हे कठीण काळच दाखवतो. नंबर 14, जळणारा माणूस तुमच्या निर्णयावर शंका घेतो आणि म्हणतो हा निर्णय चुकतोय. अशा वेळी शांतपणे म्हणा, चूक असेल तर मी दुरुस्त करीन, पण निर्णय माझाच असेल. कारण स्वतःच्या आयुष्याचा ताबा स्वतःकडे असणं हीच खरी ताकद आहे. 15 नंबर, काही मित्र तुमच्या साध्य केलेल्या गोष्टीचं मोल कमी करण्यासाठी म्हणतात, हे तर कोणीही करू शकतं. अशा वेळी मनात ठेवा, कोणीही करू शकतं तर सगळेच पुढे गेले असते, पण गेले नाहीत, कारण बोलणं आणि करणं यात फरक असतो. नंबर 16, जळणारा मित्र तुमच्या शांत स्वभावाचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करतो. अशा वेळी संयम सोडायचा नाही, पण मर्यादा ठामपणे दाखवायच्या, कारण शांत माणूस जर एकदा उभा राहिला तर समोरचा आपोआप मागे सरकतो. नंबर 17, काही jalanare lok तुमच्या यशाच्या बातम्या पसरवताना त्यात नकारात्मक गोष्टी मिसळवतात. अशा वेळी सफाई देत फिरू नका, कारण सत्याला वेळ लागतो पण खोट्याला आधार लागत नाही. नंबर 18, जळणारा माणूस नेहमी तुमचं भूतकाळ आठवतो आणि तुम्हाला जुन्या चुका आठवून देतो.
अशा वेळी ठामपणे म्हणा, तो माझा भूतकाळ होता आणि मी त्यातून शिकून आज इथे आलो आहे. कारण बदललेला माणूसच प्रगती करतो. नंबर 19. काही मित्र तुमच्या कामावर सतत टीका करतात, पण स्वतः काहीच करत नाहीत. अशा वेळी लक्षात ठेवा, रिकाम्या हाताला जास्त बोटं असतात आणि काम करणाऱ्याला बोलायला वेळ नसतो. नंबर 20. जळणारा माणूस तुमच्या आत्मविश्वासाला अहंकार म्हणतो. अशा वेळी स्वतःला कमी करू नका, कारण आत्मविश्वास आणि अहंकार यात फरक असतो आणि तो फरक समजण्याइतकी समज प्रत्येकाकडे नसते. नंबर 21. काही जळणारे मित्र तुमच्या यशाची तुलना तुमच्या वयाशी करतात आणि म्हणतात, एवढ्या वयात हेच. अशा वेळी म्हणा, प्रत्येकाचं घड्याळ वेगळं चालतं आणि माझं घड्याळ मला योग्य वेळ दाखवतं. नंबर 22. जळणारा माणूस तुमच्या कष्टाची थट्टा करतो आणि म्हणतो, एवढं करून काय मिळालं? अशा वेळी मनात ठेवा, कष्ट कधीच वाया जात नाही. ते आज नाही तर उद्या नक्कीच फळ देतात. नंबर 23. मित्रांनो, काही लोक तुमच्या आयुष्यात डोकावून निर्णय घ्यायला लागतात. अशा वेळी स्पष्ट सांगा, सल्ला दिलात तर ऐकेन, पण निर्णय माझाच असेल, कारण माझं आयुष्य मीच जगणार आहे. नंबर 24. जळणारा मित्र तुमच्या अपयशावर हसतो, पण तुमच्या यशावर शांत बसतो. अशा वेळी त्याच्या वागण्याकडे दुर्लक्ष करा, कारण दुर्लक्ष हीच अशा लोकांसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. नंबर 25. काही jalanare lok तुमच्याशी बोलताना नेहमी उपरोधिक शब्द वापरतात. अशा वेळी शांतपणे उत्तर द्या किंवा गप्प राहा, कारण उपरोधाला शांतता मिळाली की तो स्वतःच मरतो. नंबर 26. जळणारा माणूस तुमच्या यशामागचं श्रेय परिस्थितीला देतो, पण अपयशाचं खापर तुमच्यावर फोडतो. अशा वेळी स्वतःला दोष देत बसू नका, कारण प्रत्येक अनुभव हा शिकवण असतो. नंबर 27. काही मित्र तुमच्या आयुष्यात कायम नकारात्मकता पसरवतात. अशा वेळी त्यांच्यापासून थोडं अंतर ठेवा, कारण सतत नकारात्मक वातावरणात राहिलं तर सकारात्मक माणूसही थकतो. नंबर 28, जळणारा माणूस तुमच्या स्वप्नावर हसतो, कारण त्याच्याकडे स्वतःची स्वप्नच नसतात. अशा वेळी त्याच्या हसण्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या मार्गावर चालत राहा, चालत राहा. नंबर 29, काही jalanare lok तुमच्या प्रगतीवर प्रश्नचिन्ह लावतात. अशा वेळी स्वतःला आठवा, तुम्ही किती अडचणीवर मात करून इथपर्यंत पोहोचलात. कारण स्वतःचा प्रवास लक्षात ठेवणारा माणूस कधीच डगमगत नाही. नंबर 30, शेवटी हे लक्षात ठेवा की जळणाऱ्या मित्रांना उत्तर देण्यासाठी शब्द कमी आणि आत्मविश्वास जास्त लागतो. तुमची प्रगती, तुमची शांतता, तुमचा स्वाभिमान आणि तुमची जिद्द हेच त्यांना दिलेलं सर्वात मोठं उत्तर आहे. कारण जळणारी माणसं बोलत राहतात आणि पुढे जाणारी माणसं चालत राहतात. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा.